नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांची चिंता दूर. 1 जानेवारी 2016 पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनमध्ये मिळणार फायदा, वित्तमंत्र्यांची महत्त्वाची घोषणा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. 27 मार्च रोजी वित्तमंत्री यांनी पेन्शनधारकांच्या मनातील शंका दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी स्पष्ट केले की सध्याच्या नियमाच्या वैधतेमुळे पेन्शनवर कोणताही परिणाम होणार नाही. पेन्शन समतोलतेबाबत त्यांनी सांगितले की 1 जानेवारी 2016 पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आता तितकीच पेन्शन मिळणार जितकी 1 जानेवारी 2016 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मिळत आहे. 25 मार्च रोजी लोकसभेत फायनान्स बिल 2025चा एक भाग म्हणून सरकारच्या पे कमिशन आणि भारताच्या कन्सॉलिडेटेड फंडमधून पेन्शन खर्चाशी संबंधित कायद्याला मंजुरी देण्यात आली होती. या वैधतेच्या निर्णयामुळे पेन्शनधारकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यांना वाटत होते की नव्या नियमामुळे आता पेन्शन कमी होऊ शकते. मात्र वित्तमंत्री यांनी स्पष्ट केले की व्हॅलिडेशन रूल्समुळे सिव्हिल पेन्शनधारकांच्या सध्याच्या पेन्शनमध्ये कोणताही बदल होणार नाही. डिफेन्स पेन्शनधारकावरही या नियमाचा कोणताही परिणाम होणार नाही. यासोबतच त्यांनी स्पष्ट केले की 1 जानेवारी 2016 पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2016 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच आता पेन्शनही दिली जाणार आहे आणि त्यामध्ये कोणताही बदल केला जाणार नाही. त्यामुळे आता पेन्शनधारकांची चिंता करण्याची गरज नाही. वित्तमंत्र्याच्या या स्पष्टीकरणामुळे आता डिफेन्स आणि केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांनाही मोठा दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे.